संक्रांतीच्या सणाला मोठ्या प्रमाणात चायना मांजाची खुलेआम विक्री होत जरी नसली तरीही या मांजामुळे अपघाती जखमींच्या घटना समोर येत आहे. या होणाऱ्या घटनांचा परिणाम मानवी जीवनावर होतोच, तर पशुपक्ष्यांना पण याचा परिणाम भोगावा लागतो. अशाच एका घटनेत काल सायंकाळी एका पक्षाला आपला जीव गमवावा लागला. मुंबई येथे हल्ली दिवसांपूर्वी पोलीस शिपाई यांचा चायनीज मांजाने अपघाती जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना समोर आली होती. या चायना मांजामुळे दरवर्षी अनेक प्रकारे अपघात होऊन या अपघाताला आळा बसत नसल्याचे हे निश्चित दिसून येत आहे. या मांजामुळे मृत्यू पावलेल्यांची किंवा गंभीर जखमी झालेल्यांची परिस्थितीला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे. तसेच संक्रांतीचा उत्साह प्रत्येक माणसाच्या मनात हा एक दिवसाचा असतो. त्याचा अतिउत्साहाचा परिणाम हा माणसासोबत पशुपक्ष्यांवर पण दिसून येतो. या संक्रांतीच्या काही दिवसांपूर्वी आणि काही दिवसांपर्यंत चायनीज मांजांमध्ये पक्षी अडकलेले दिसून येतात. त्यांना जर मदतीचा हात वेळेवर मिळाला नाही तर त्यांचाही मृत्यू होतो. काल सायंकाळी अशाच एका घटनेत चायना मांजात कबूतर अडकल्याने या निष्पाप पक्षाला आपला जीव गमवावा लागला. पक्षी जेव्हा मांजात अडकून तळमळत खाली पडला होता तेव्हा स्थानिक नागरिकांनी या पक्षाला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न देखील केला, पण शेवटी प्रयत्न निरर्थक झाले व याच चायना मांजाने या पक्षाचा घात केला. आपला खेळ होतो, पण या खेळात आता क्रूरता दिसून आल्याने मनुष्य व प्राण्यांसाठी हा खेळ रक्तरंजित होत चालला असल्याने मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडवताना नायलॉनचा मांजा वापरू नये असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले असले तरी बाजारात छुप्या मार्गाने ही मांजा विक्री पुन्हा गळे कापण्यासाठी लपून येणारच. हे आगामी मांजांमुळे अपघाती होणाऱ्या घटना स्पष्ट करतील. यावर आता संबंधित प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची मागणी सुज्ञ नागरिकांच्या मते समोर येत आहे.
अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिक तसेच सर्व तरुण नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये आता सर्वजण संक्रांतीनिमित्त खूप मोठ्या प्रमाणावरती पतंग उत्सव साजरा करतात. यामध्ये पतंग उडवत असताना नायलॉनचा मांजाचा वापर करतात. तर नायलॉनचा मांजा हा अतिशय धोकादायक असून यामुळे पक्ष्यांची जीवितहानी होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्यासोबतच मनुष्याच्या जीवितहानीला देखील याच्यातून बाधा पोहोचू शकते. त्यामुळं शंभर टक्के आपण नायलॉन मांजामुक्त पतंग उत्सव साजरा करावा. नायलॉनचा मांजा कुणीही वापरू नये. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची कुठलीही घटना घडू नये यासाठी मी जिल्हाधिकारी म्हणून आपल्या सगळ्यांना आवाहन करत आहे.